मित्र हो, नोकरीतील अस्थिरता वाढत गेली की माणसाचं हृदय गळायला पडते. पुण्यात लहान मोठ्या साडेचारशे ते पाचशे I T companies आहेत. यात विविध राज्यातून आलेले सुमारे साडेचार लाख ते पाच लाख कर्मचारी आहेत. अशीच परिस्थिती दुसऱ्या राज्याचीही आहे जिथे I T companies आहे. परप प्रकल्प संपला की कर्मचारी बाहेर अशी परिस्थिती आहे. अनेकांना सक्तीने राजीनामे द्यावे लागत आहे. लहान लहान गावातील विद्यार्थ्यांचे स्वप्न असतात, पुण्या, मुंबई, बँगलोरसारख्या सिटीत जाऊन आय टीमध्ये लागूया, गलेलठ्ठ पगार घेऊया आणि ए सी ऑफिसमध्ये बसूयात. पण I T कंपन्या म्हणतात तुम्हाला होल्डवर ठेवले आहे. मुलांच्या घरच्यांना वाटते आपला मुलगा पुण्यात मोठ्या कंपनीत काम करतो आणि मुलगा मात्र लॅपटॉपसमोर फक्त बसून रिझ्यूम अपडेट करत असतो. वेगवेगळ्या कंपनीच्या करिअर पोर्टलवर जाऊन अप्लाय करत असतो. आजची परिस्थिती बहुतांश कंपन्या outsourcing, cost cutting आणि शॉर्ट टर्म बिलिंगवर मॉडेलवर चालत आहे. यामुळे I T क्षेत्र माग मागे पडत आहे. भविष्यात आपल्या मुलांना I T engineer म्हणून करिअर करण्यासाठी प्रोत्साहित करायचे की नाही असा प्रश्न खूप लोकांना पडला असेल. तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब जरूर करा.